राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनेत्रा पवार यांनी आज राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला. पण या एका उमेदवारी अर्जामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात अंतर्गत धुसफूस असल्याची चर्चा जोर धरू लागली. कारण राज्यसभेवर जाण्यासाठी खुद्द chhagan bhujbal, anand paranjape, बाबा सिद्दीकी आणि nitin patil यांच्यासारखे नेते इच्छुक असल्याची चर्चा आहे. तरी या नेत्यांना डावलून अजितदादांनी सुनेत्रा पवारांनाच राज्यसभेवर का पाठवलं याचं स्पष्टीकरण त्यांनी जनहिताच्या निर्णयाचा आदर केल्याचं सांगितलंय. तरी आता या चार नेत्यांच्या नावामागे काय काय समीकरण आहेत तेही समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं नाव ते म्हणजे सुनील तटकरे. सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघातून जरी निवडून गेले असतील तरी फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्यावेळी राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज भरायचा होता त्यावेळी अजितदादांनी अत्यंत सावध खेळी खेळली आणि 3 वर्ष शिल्लक असतानाही पुन्हा एकदा praful पटेलांचीच राज्यसभेवर वर्णी लावली. त्यामुळे राज्यसभेची रिक्त झालेल्या जागेवर लोकसभा निवडणुकीनंतर निर्णय होणार होता आणि आता त्यानुसारच येत्या 25 जूनला राज्यसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे आता सुनील तटकरे हे लोकसभेवर गेल्यामुळे त्यांची नाराजी काहीशी दूर झाली आहे आणि ते दिल्लीतल्या संसदेत त्यांचा आवाज घुमणार असल्याचं आता तरी स्पष्ट आहे. दुसरं नाव म्हणजे chhagan bhujbal. chhagan bhujbal हे नाराज असल्याची चर्चा सकाळपासून होती आणि त्यावर खुद्द छगन भुजबळांना विचारलं असता त्यांनी आपण राज्यसभा निवडणूक लढवण्यासाठी आणि राज्यसभेत जाण्यासाठी इच्छुक होतो, पण पक्ष नेतृत्वानं दिलेला निर्णय मान्य करावा लागतो अशी प्रतिक्रिया दिली. तिसरं नाव म्हणजे anand paranjape. anand paranjape हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत नेते म्हणून मानले जातात. ते राज्यसभेवर जाण्यासाठी इच्छुक होते, पण त्याआधी ठाणे लोकसभा मतदारसंघातूनही ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. पण जागा वाटपात अजितदादा कुठेतरी मागे पडले आणि शिंदेंना ही जागा मिळवण्यात यश आलं आणि तिथूनच आता नरेश म्हस्के हे लोकसभेत खासदार म्हणून निवडून गेलेत. तिसरं नाव म्हणजे बाबा सिद्दीकी. बाबा सिद्दीकी आणि काँग्रेस पक्षाचं नातं हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. पण याच बाबा सिद्दीकींनी अशोक चव्हाणांनंतर काँग्रेसची साथ सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला आणि त्यावेळी कुठेतरी बाबा सिद्दीकी यांना राज्यसभेची लॉटरी लागेल अशा चर्चा होत्या. पण फेब्रुवारी महिन्यातली वेळ टळल्यानंतर यंदाच्या जून महिन्यातल्या राज्यसभेच्या निवडणुकीत कुठेतरी त्यांची वर्णी लागेल अशी चर्चा होती, पण यंदाही ते झालेलं दिसत नाहीये. त्यामुळे बाबा सिद्दीकी ही नाराज असल्याची चर्चा आहे. आणि चौथं नाव म्हणजे साताऱ्याचे nitin patil. nitin patil यांच्याविषयी सांगायचं झालं तर ज्यावेळी उदयनराजे भोसलेंच्या प्रचारासाठी अजितदादा साताऱ्यात गेले होते त्यावेळी अजितदादा स्वतः महायुतीच्या उमेदवाराला दिल्लीत लोकसभेत पाठवा, मग नितीन पाटलांना आपण राज्यसभेत पाठवू असा शब्द दिला होता. पण आता राज्यसभेच्या निवडणुकीवेळी मात्र तो शब्द पाळलेला दिसत नाहीये. त्यामुळे नितीन पाटीलही नाराज असल्याची चर्चा जोर धरून आहे. तरी आता या एका आपल्या पत्नीला उमेदवारी देऊन अजितदादांनी किती उमेदवारांची आणि किती जणांची नाराजी ओढवून घेतली आहे आणि त्यात आता पक्षांतर्गत कसा मार्ग काढला जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.